खंबीरपणे माझ्या सासूबाई होत्या, त्यामुळं मला कधी असं डगमगल्यासारखं झालंच नाही आणि आजही त्या माझ्या पाठीशी ठामपणे
क्या बात आहे. सुदैवानं तुमच्यासारख्या सासूबाई मला पण मिळो. क्या बात आहे.
मिळणार.
म्हणजे इतकं इतक्या ठामपणे. वा वा, धन्यवाद धन्यवाद, खूप दिलसे आभार. आणि आता सर्वात महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतो की मुलाचं आणि तुमचं नातं काय आहे, की प्रफुल्ल दादा आणि प्रवीण दादा या दोघांची जी बॉन्डिंग आहे ते आज त्यांच्या फील्डमध्ये सक्सेसफुल आहेत आणि प्रत्येक जण म्हणतात की यार नाही, त्यांच्या काही आहेत तर पाहुणे तुमच्या ओळखीचे आहेत, जे कर्नल सर आहेत त्यांच्या बाजूचे आहेत, काही त्यांचा मित्र परिवार आहे, आज या क्षणाला आहे. तर एक वडील म्हणून आपल्या मुलाचं यश बघताना काय वाटतंय?
माझ्या मुलाचं यश बघताना फार मोठं मला अभिमान वाटतो. दोघांचंही अभिमान आहे, दोघंही एक नंबर छान आहेत. जसं काय माझे डावा उजवा हात असल्यासारखे. त्यामुळं मला आयुष्यात काय दुसरं नको आहे, फक्त ही माझी फॅमिली, येणारी पिढी, म्हणजे आता माझा प्रवीण आहे, प्रफुल्ल आहे, असंच मी जसे दिवस काढले तसं ते आनंदात सुखानं जावे आणि त्यांच्या मुलांची पण पालनपोषण असेच फर्स्ट क्लासपैकी करत राहावं.
वा वा, क्या बात आहे. राम लक्ष्मणाची जोडी आहे, क्या बात आहे.
बस, ह्याच्या पलीकडे काय नाही, काही नको.
याच्या पलीकडे काहीच नाही. काय पाहिजे?
छोटीशी कुटी आहे, तेवढ्या कुटीमध्ये आनंद साजरा करावा.
अहो कुठे आनंद आहे, ते गोड आहे ना आनंद.
जास्त सूर्याला आणि चंद्राला.
ते म्हणतात ना, भगवान का दिया हुआ सब कुछ है. अहो ज्यांच्या पाठीमागे सासू एवढ्या खंबीर आहेत, लोकांच्या आयुष्यात सासू हा प्रकार म्हणले की लोक सासू म्हणले की मोबाईल बंद करतात, सासूबाई घरात आले की निघून जातात. पण तुम्ही एकमेव असे माणूस आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर काहीतरी कुपन टाकलं, सासूबाई कोणाच्या पाठीमागे आहेत का, सर्व लोक म्हणतात की सासूबाई समोर आम्ही पाठीमागे. पण तुम्ही नसीबवान आहात दिलसे. तुमच्याकडे बघून ही जी बॉन्डिंग आहे, जावेद अख्तर हिंदीमध्ये खूप सुंदर कवी आहेत. बाप आणि मुलाचं नातं काय आहे, तर ते म्हणतात की बाप की उंगली थामे एक नन्हा सा बच्चा जब पहले पहल मेले में गया तो अपनी भोली भाली और कंचों जैसी आंखों से एक दुनिया देखी. बाप की उंगली थामे एक नन्हा सा बच्चा जब पहले पहल मेले में गया तो अपनी भोली भाली और कंचों जैसी आंखों से एक दुनिया देखी. ये क्या है, वो क्या है, सब उसने आपसे बाप से पूछा. बाप ने नट का, जादूगर का, बाजीगर का, सारी चीजों का नाम और काम बताया. फिर वो घर के जानिब लौटे, फिर वो घर के जानिब लौटे. बेटे ने बाप के कंधे पर सर रखा. बाप ने बेटे से पूछा, क्या नींद आती है, क्या नींद आती है? बेटे ने कहा, हाँ मुझे नींद आती है. वक्त भी एक परिंदा उड़ता ही रहता है, वक्त भी एक परिंदा है, उड़ता ही रहता है. गांव में फिर एक मेला आया. बूढ़े बाप ने अपने कांपते हुए हाथों से बेटे की बाहों को थामा. ये क्या है, वो क्या है, सब उसने अपने बेटे से पूछा. बेटे ने भी अपने बूढ़े बाप को नट का, जादूगर का, बाजीगर का, सारी चीजों का नाम और काम बताया. फिर वो घर के जानिब लौटे. बेटे ने बाप से पूछा, बेटे ने बूढ़े बाप से पूछा, क्या नींद आती है, क्या नींद आती है?
बूढ़े बाप ने कांपते हुए हाथों से एक बार फिर मुड़कर यादों की पगडंडी पर बीते हुए हर कड़वे मीठे लम्हों को, पैरों से उड़ती धूल को देखा और होठों पर एक हल्की सी मुस्कान आई और बेटे से कहा, हाँ मुझे अब नींद आती है, मुझे अब नींद आती है. ह्या सगळ्या आठवणी आहेत आणि जेव्हा अशी कर्तृत्ववान मुलं समोर असतात, आप- घर आपल्या आठवणीतला हा प्रवास असतो. दिलसे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि ह्या सगळ्या आठवणी जपल्या पाहिजेत. खूप कमी वेळा असं होतं की असं असलं पाहिजे. म्हणजे माझ्या वडिलांसोबत पण माझ्या अशीच बॉन्डिंग आहे. त्यांचं नाव दादाराव आहे, मी त्यांना प्रेमानं दादा म्हणतो. ते म्हणतात की यार तू चार लोकांमध्ये मला दादा म्हणतो, हे सगळं आहे. आणि आता या मंचावरती मी आमंत्रित करतोय, ही झाली मुलं, पण ज्यांच्या सासूबाई तुमच्या पाठीमागे खंबीर होत्या, बरोबर आहे का नाही? मग सासूबाईची मुलगी म्हणजे आमच्या आई साहेब कुठे आहेत, त्यांना एकदा मंचावरती बोलवतात का? आई या मंचावरती या या. हे सगळा प्रवास तुमचा आहे, तुम्ही मंचावर आलात तर खूप आनंद होईल. जरा जोरदार टाळ्या एकदा आईसाठी होऊन जाऊ द्या. क्या बात आहे, या या.
खटका घे रे तू. इकडे ये.
आता आई, काय बऱ्याच वेळ असा अनुभव असेल ना, लग्नाचे फोटो तर काढलेच असतील सोबत, फक्त प्री वेडिंग आता जे आहे तर ते नसेल तुमच्या टायमिंगला, बरोबर आहे का नाही? आता मला सांगा, आजचा हा वाढदिवस आहे, बरोबर आहे ना? वाढदिवस आहे तर वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्या, काय वाटतं, काय शब्द आहे त्यांच्या वतीने तुमच्याकडे? क्या बात है, ये आंखें देखकर हम सारी दुनिया भूल जाते हैं, असं आहे का काही? सांगा सांगा, सगळे तुमच्या आतुरतेने वाट पाहत आहेत, बोला एकदा, काय क्या बात आहे, डोळे भरून येतात आनंदाने. ते म्हणतात ना की जेव्हा कधी पहिल्यांदा आई तुमचं नाव पत्रिकेवर लागलं असेल, इकडनं चिरंजीव म्हणून तुमचं नाव लागलं असेल, सुंदरजी तिकडे चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी आणि दादाई असेल, तुमचं नाव असेल, हा जेव्हा असेल आणि त्यानंतर सुरू झालेला हा प्रवास असेल, एक पाऊल तुझं एक पाऊल माझं, एक पाऊल तुझं एक पाऊल माझं, ऊन असो वारा असो असो कुठलीही लाट, माझी तुला आणि तुझी मला कायम साथ. एक पाऊल तुझं एक पाऊल माझं, दोघं मिळून उचलूया या संसाराचं ओझं. हा जो संसार आहे, प्रवीण दादा असेल, प्रफुल्ल असेल, अशी गोड मुलं तुमच्या संसारामध्ये आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सासूबाई यांच्यासाठी आणि तुमच्या लाडक्या आई साहेबांचा खंबीर असा पाठिंबा आणि यांच्यासोबतचा प्रवास. आता आवडा आम्हाला नक्की आवडेल, सांगा एकदा, सांगा सांगा सर, तुम्ही माईक मध्ये सांगा,
जे आहे
जे आहे ते सांगा, एकदा माईक मध्ये सांगा.
काय
झालं, कुणामुळे एवढं सगळं प्रश्न?
आईमुळे झाले ना, आईनं आम्हाला साथ दिली होती.
आई जादूची कांडी आहे का हो तुमच्या पिशवीमध्ये काही?
कारण.